कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये.
15 ऑगस्टला मांस विक्री बंदीवरून राज ठाकरेंचा थेट इशारा, कोणी काय खावा हे सरकारने सांगू नये. कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेने 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी मांस विक्री व कत्तलखान्यांवर बंदी घालण्याचा निर्णय घेतल्यानंतर राज्याच्या राजकारणात वादाची ठिणगी पडली आहे. शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस नंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनीही या निर्णयाचा तीव्र निषेध नोंदवला आहे. Raj Thackeray म्हणाले, स्वातंत्र्यदिनी लोकांच्या खाण्याच्या स्वातंत्र्यावर गदा आणणं चुकीचे आहे. हा नक्की कोणता स्वातंत्र्य दिन? कोणी काय खावा हे सरकार किंवा महापालिकेने ठरवू नये. त्यांनी मनसैनिकांना स्पष्ट आदेश दिले, मांस विक्री चालू ठेवा. या
मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवा म्हणून, कळलं का? पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे, महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाही आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये. म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच. म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेची सत्ता, आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो. मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी काय आणताय? आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नये, कोणत्याच सरकारने सांगू नये की कोणी काय खाल्लं पाहिजे आणि कोणी काय नाही खाल्लं पाहिजे. मी आता कोणाकडे तरी ऐकलं की ह्या 1988 साली हा कायदा वगैरे आणलाय. मला असं वाटतं तो 88 साली आणला असेल, नाही तर आता आणला असेल. मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो, हे कोणता स्वातंत्र्य दिन?
बंदी विरोधात डोंबिवलीतील खाटीक समाजानेही निदर्शने केली आहेत. मात्र पालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी निर्णय कायम ठेवत हा नवा नाही तर जुना निर्णय आहे असे सांगितले. नगर विकास विभागाच्या 1980 च्या आदेशानुसार गांधी जयंती, महावीर जयंती, गणेश चतुर्थी, साधू वासवानी जन्मदिन आणि 15 ऑगस्टला कत्तलखाने बंद ठेवण्याची परंपरा असल्याचंही पालिकेचं म्हणणं आहे. मात्र हा निर्णय आता राजकीय आणि सामाजिक स्तरावर तीव्र वाद निर्माण करत असून 15 ऑगस्टच्या आधीच कल्याण डोंबिवलीत तापमान चढलेलं दिसत आहे.